जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
आमदार सत्यजित तांबे यांचा फ्लेक्समधून होणारे विद्रुपीकरण थांबवण्यासाठी पुढाकार. कार्यकर्त्यांनी लावलेले स्वतःचे फ्लेक्स काढले. काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली समृद्ध, विकसित आणि वैभवशाली असलेल्या संगमनेर शहरात काही दिवसापासून सुरू असलेल्या फ्लेक्सबाजीने विद्रुपीकरण झाले. मात्र स्वच्छ व सुंदर संगमनेर ही संकल्पना ठळक करण्यासाठी आमदार सत्यजित तांबे यांनी पुढाकार घेतला असून फ्लेक्सच्या माध्यमातून होणारे विद्रुपीकरण थांबवण्यासाठी नगरपालिका मुख्याधिकारी यांना निवेदन दिले आहे. तर कार्यकर्त्यांनी लावलेले स्वतःचे फ्लेक्स काढून त्यांनी एक चांगला पायंडा घातला आहे. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर व तालुक्यात हा सहकार, शिक्षण, ग्रामीण विकास, शेती, व्यापार यासाठी राज्याला दिशादर्शक ठरला आहे. संगमनेरमध्ये अनेक ऐतिहासिक व पायाभूत विकासाच्या सुविधा त्यांनी राबवल्या असून विविध वैभवशाली इमारतींबरोबर विमानतळासारखे संगमनेर हायटेक बसस्थानक निर्माण केले आहे. याचबरोबर इंजिनिअरिंग कॉलेज ते संगमनेर बसस्थानक हा हॅपी हायवे शहराचे आकर्षण बनला आहे. मात्र मागील काही दिवसांपासून संगमनेर शहरात अनेक कार्यकर्त्यांनी फ्लेक्स लावले असून बसस्थानकासह इंजिनिअरिंग कॉलेज रोड व परिसरात विद्रुपीकरण केले आहे. हे सर्व अनधिकृत फ्लेक्स तातडीने काढले जावे याकरता आमदार सत्यजित तांबे यांनी एक संगमनेरकर म्हणून पुढाकार घेत नगर परिषदेला निवेदन दिले आहे. याचबरोबर स्वतःचे कार्यकर्त्यांनी लावलेले फ्लेक्स काढले आहेत. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनीही काढले होते स्वतःचे फ्लेक्स. संगमनेर हायटेक बसस्थानक पूर्ण केल्यानंतर अनेक कार्यकर्त्यांनी संगमनेर बसस्थानक परिसरामध्ये फ्लेक्स लावले. यावर तत्कालीन महसूल मंत्री व प्रदेशाध्यक्ष असणारे लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी स्वतः उतरून सर्व स्वतःचे फ्लेक्स काढून टाकण्याच्या सूचना दिल्या व बसस्थानक परिसर अत्यंत मोकळा व स्वच्छ केला. हा उपक्रम राज्यभर कौतुक होऊन इतरांसाठी दिशादर्शक ठरला होता. याच धर्तीवर आमदार सत्यजित तांबे यांनी सुद्धा स्वतःचे सर्व फ्लेक्स काढून इतर कार्यकर्त्यांपुढे आदर्श निर्माण केला आहे.
दिवाळी आली उजेड घेऊन, सुख समृद्धीचा संदेश देऊन. करंज्या, चकली, अनारसे, लाडू, गोडधोड खाऊन आपुलकी वाढू. दीपावली निमित्ताने स्वस्त दरात सुप्रसिद्ध मेवा मिठाई, मोतीचूर लाडू, रवा लाडू, राघुदास लाडू, बेसन लाडू, मोहनथाळ बर्फी, शंकरपाळे, सोनपापडी, गावठी तुपाची करंजी, साधी करंजी, गुलाबजाम, मैसूर पाक, स्पेशल चिवडा, भडंग चिवडा, मसाला डाळ व मसाला मसूर आदी रुचकर व स्वादिष्ट पदार्थ उपलब्ध आहे. संगमनेरकरांनी श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्स या दालनाला अवश्य भेट द्यावी. आमचा पत्ता: नवीन अकोले बायपास रोड, संगमनेर. संपर्क: लक्ष्मण बर्गे, 7020185132 आणि आदित्य बर्गे, 7020205212. सर्वांना दीपावलीच्या श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्सतर्फे हार्दिक शुभेच्छा.